घेतल्यानंतर अंगावर शहारे उठतात. आता छावा, छावा सिनेमा आलाय, छावा. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर छावा चित्रपट येतोय. बघितला का तुम्ही? बघितलं नसला तर सगळ्यांनी बघा. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, परम महापराक्रमी,
प्रतापी, परम प्रतापी,
परम प्रतापी, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. काय शौर्य, त्या औरंग्याचं कौर्य आणि संभाजी महाराजांचं शौर्य त्या चित्रपटात दाखवलंय. खरंच अंगाला शार येत आहे, काटे उभे राहत आहे. आणि म्हणून यासाठी मी म्हणालो मगाशी, हे दोन्ही माझे आमदार.